आजचा आनंद ह्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आनंद आहे, पण थोडंसं माझ्या मनात अजूनही शल्य थोडंसं बोचत आहे. तुम्ही का म्हणून विचारणारच पुढे, तर मी आता सांगतो तुम्हाला.
हां.
ज्यावेळा फायनलला गाडी बकासूरची गाडी खाली गेली पळायला आणि एक एक नंबर तास लागलं, त्यावेळेला मला वाटलं की आज बकासूरचा काय दिवस नाही आणि ती जर गाडी मधून असती तर हा आजचा आनंद असा गगनात मावला नसता माझ्यासाठी.
हां. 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 हां.
खास करून मी बकासूरचा चाहता असल्यामुळं माझ्यासाठी हा आनंद सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला बैलगाडी क्षेत्रात आनंद असतो आज.
बर. बर.
मी माझ्या बैलगाडीच्या शर्यतीच्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सांगतो, असा बैल परत होणे नाही. भले आज कोणी पहिला नंबर केला, कोणी पाचवा केला, कदाचित जर त्या दिवशी गाडी चार नंबर पाच नंबर या तासावरती असती बकासूरची, तर आज तुम्हाला चित्र कदाचित वेगळं दिसलं असतं. पण जे आहे ते आम्ही मान्य करतो आणि पुढे जातो.